शिवभूमीत एक दिवस फिरून तर बघा, भारी वाटेल. कारण की शिवभूमीत फिरत असताना कोडीत या ठिकाणी असलेले श्रीनाथ म्हस्कोबा या देवस्थानचं दर्शन घेऊन आम्ही पुरंदरच्या पायथ्याशी आलो. पुरंदर किल्ला म्हणजे आपल्या श्रीमंत छत्रपती संभाजीराजे यांचं जन्मठिकाण. अतिशय सुंदर असा निसर्गाने हिरवी शाल पांघरली असा हा हिरवागार निसर्ग तुम्हाला अनुभवायला भेटेल. आम्ही आलोय, तुम्ही पण या, कारण की आपलं भाग्य आहे आपल्या जवळ, म्हणजे जवळजवळ अगदी आमच्या घरापासून एक 60-65 किलोमीटर ते 70 किलोमीटर असा हा पुरंदर किल्ला आहे. आम्ही नेहमी येत असतो, आजही आलो, चांगलं वाटलं. त्यानंतर मित्रमंडळी बोलले आपण जरा केतकावळा बालाजीचं दर्शनाला जाऊ. मग तिथून आम्ही केतकावळा बालाजीच्या दर्शनाला निघालो. हा रस्तासुद्धा आता घाटातला चांगला झाला आहे, फक्त रस्ता हा थोडासा बारीक असल्यामुळं दोन वाहनांना प्रॉब्लेम येतो. त्यामुळे गाडी एकदम सावकाश 30-35च्या स्पीडने चालवली तरी व्यवस्थित आपण जाईल. आणि महिन्यातून आम्ही एक 2-3 वेळा तरी इकडे येत असतो, कारण की नारायणपूरला दत्तगुरूंच्या दर्शनासाठी आम्ही आलो की मग इकडं पुरंदर किल्ला असेल, तिरुपती बालाजी असेल, या मंदिरात आम्ही येत असतो, भेट देत असतो, दर्शन घेत असतो, चांगलं वाटतं.